ऐकलं, बाकी सगळ्यांची भाषण ऐकल्यानंतर म्हणजे मी दुसरं तिसरं काही म्हणणार नाही. माझा दिल्लीसाठी अट्टाहास असेल की पहिल्यांदा मावळला जाऊन आलो, मावळला पण तेच होतं, त्याने पण त्याच पद्धतीने तोफा रोखून धरल्या होत्या की एक तर तुम्ही जे तिकीट घेऊन भाजपासाठी या, नाहीतर येऊ नका. रायगडमध्ये पण तेच. आणि मी खालती आता सिंधुदुर्गमध्ये जायचं आज कॅन्सल केलंय, परत कधीतरी जातो. पण निश्चितरित्या तुमच्या सगळ्यांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांचा भारतीय जनता पार्टीवरती असलेला विश्वास, एवढं सगळं बघितल्यानंतर जी एवढं ठामपणे मोदीजींना, अमितभाई आणि नड्डा साहेबांना सांगेन की तिन्ही कमळं नक्कीच फुलेल, हा मेसेज असेल घेऊन. कारण ज्या पद्धतीनं बूथवरच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह आणि ज्या पद्धतीने काम करण्याची ताकद आपल्या सगळ्यामध्ये आहे ही बघितलं तर भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलेलच. पण चुकून सुद्धा म्हणजे नव्याण्णव पर्सेंट मी तुमच्याच बाजूने आहे, कारण कार्यकर्ता या नात्याने माझं सदोदित मत असेल की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यालाच मिळायला पाहिजे, हाच माझा प्रयत्न असेल. पण चुकूनही सुद्धा जर एन डी एला तिकीट गेली तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी चारसो पार करण्यासाठी निवडून आणायलाच पाहिजे, हे माझं ठाम मत आहे. त्यासाठी सगळेजण तुम्ही क्रियाशीलपणे काम करणार. सगळे बुथाचे कार्यकर्ते आहे म्हणून मुद्दामून, खरं म्हणजे बूथ रिव्ह्यू मी अगोदर घेणार होतो, पण बूथ रिव्ह्यू घ्यायचं राहून गेलं कारण माझ्या व्यस्त शेड्यूल शेड्यूल असल्या कारणाने. पण मी सगळ्या म्हणजे आपले तालुका अध्यक्ष, बाकी सगळे मतदारसंघाचे प्रमुख यांची वेगवेगळ्या वेळी बोलेन. पण आपण करत असलेल्या कार्याचा आढावा म्हणजे ते गाव चलो अभियान असेल किंवा सोशल मीडियाची टीम असेल, महिलांच्या बचत गटाचं काम असेल, येत्या सहा तारखेला म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याशी डायरेक्टली लाईव्ह इंटरॅक्शन करणार आहे. परत कधीतरी विकसित भारत विकसित महाराष्ट्र त्या याच्यावरती माननीय प्रधानमंत्री लाईव्ह इंटरॅक्शन प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक लाईव्ह इंटरॅक्शन माननीय मोदीजीचं असेल. आणि त्या निमित्तानं सगळ्या गोष्टी म्हणजे डबल इंजिनच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीने चाललेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये ठेवेल. तसं बघितलं तर गोवा आणि सिंधुदुर्ग म्हणा किंवा महाराष्ट्र म्हणा, या सगळ्या ठिकाणी साम्य आहे, सांस्कृतिकदृष्ट्या साम्य आहे आणि कोकणात तर अजूनही जास्त साम्य आहे. म्हणून म्हणजे आपण जर बघितलं तर गोव्यामध्ये आजही पंढरपूरला पायी जाणारी यात्रा चालू असते आणि आजही शिर्डीत पायी जायला आणि आता नव्याने परत एकदा अयोध्येला यात्रा सुरू झाली ही गोव्यामधून झाली. म्हणजे तुम्ही गोव्यामधला सांस्कृतिक मत किती आहे हे लक्षात घ्या. आणि आजच्या या रायगडमधल्या सभेसाठी म्हणजे येत असताना मी तोच विचार करत होतो की कार्यकर्त्यांच्या समोर विषय काय ठेवायचा.
विषय ठेवायचा म्हटला तर दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस यामध्ये झालेला बदल आणि हा बदल का प्रामुख्याने सांगावा? आपण नवीन मतदार जो आज अठरा वर्षाचा आहे, एकोणीस वर्षाचा आहे, तो चोवीस वर्षापर्यंत हा ह्या मतदाराला जवळपास आपण जर बघतोय, हे सगळे मतदार तसे दहा वर्षांनी जर मायनस केले तर सगळेजण पंधरा वर्षाच्या खाली होते. त्यांना यूपीए सरकारने काय केलेलं आहे हे माहीत नाही आहे. त्याने काँग्रेस सरकारने त्यावेळी काय केलेलं आहे हे त्यांना माहीत नाही आहे. त्याने म्हणजे आता आपण जी सगळी भाषणं करतोय ती माननीय मोदीजीच्या नेतृत्वाखाली, म्हणजे कोण म्हणतोय स्टार्टअप सुरू झाला, Stand Up India, Clean India, Fit India, बाकी सगळ्या योजना या माननीय मोदीजीच्या कार्यकाळात झाल्या. पण त्यांच्यावेळी झालेले scam, two G, three G scam हे कोण सांगणार? कारण महाराष्ट्रात कधी बोलायला भीती वाटते, कारण सगळेच जण या ठिकाणी आहेत, तिकडचे पण इकडे आलेले आहेत. तरी सुद्धा आपण युपीएच्या काळामध्ये झालेले घोटाळे, युपीएच्या काळामध्ये झालेले कारनामे सगळ्या लोकांच्या समोर ठेवायलाच पाहिजे. जोपर्यंत आपण कंपॅरिझन करत नाही तोपर्यंत माननीय मोदीजींनी जे केलेले कार्य आपण लोकांसमोर ठेवू शकणार नाहीये.